जेल रोड येथील emerald heights public स्कूलमध्ये शालेय विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबरच भारतीय संस्कृतीप्रमाणे येणाऱ्या प्रत्येक सणाविषयी माहिती व्हावी या दृष्टिकोनातून या शाळेत श्रीकृष्ण जन्मोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. शालेय विद्यार्थी या उत्सवात श्रीकृष्ण राधाच्या वेशभूषात शाळेत आले होते. सर्व विद्यार्थ्यांसह पालकही या कार्यक्रमात सहभागी झाले होते. त्यातील महिलांनी श्रीकृष्ण मूर्तीचे तसेच पाळण्याचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. सर्व शालेय विद्यार्थ्यांनी श्रीकृष्णाच्या गाण्यावर नृत्य केले.
विद्यार्थ्यांच्या राधाकृष्ण वेशभूषानुसार त्यांना संस्थेच्या वतीने प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. सर्व विद्यार्थ्यांनीही कृष्ण जन्मानंतर दहीहंडी फोडून कृष्ण जन्मोत्सवाचा आनंद द्विगुणित केला. याविषयी संस्थेचे अध्यक्ष मी जयश्री रोडे, आरपीआय महिला आघाडी अध्यक्ष गुंफाताई बदरंगे, विनोद कुमार दयाळ आणि पालकांनी अधिक माहिती दिली.
Today we are celebrating Krishna Janmashtami, and this is a very special function for the children, as this, uh, this function gives the children a capability to show their talent. So we organize all the function, we celebrate all the functions, and yes, children are God, and uh, we see all the children as Krishna. We see Krishna in every child. Yes, children are God, and this with this uh, celebration, uh, they show their talent, they show their capability, they show their caliber, and yes, they are uh, God. And uh, I wish all the children, all the parents happy Krishna Janmashtami. Thank you, thank you so much.
Emerald high school, Sarene Baba bus stop. आपल्या शाळेच्या अध्यक्ष रोडे मॅडम, या हायस्कूलमध्ये छान कार्यक्रम होते लहान मुलांचे आणि असेच कार्यक्रम व्हावा. आणि आज गोकुळाष्टमीच्या मुलं खूप सुंदर दिसतात आणि हमेशा ह्या शाळेमध्ये खूप अत्यंत छान कार्यक्रम होते.
आज स्कूल में बेस्ट राधा और बेस्ट कृष्णा कंपटीशन अरेंज किया है, जिसमें सभी बच्चे लड़के कृष्ण बन के आए हैं और लड़कियां राधा बन के आई है। मुझे बड़ी खुशी है कि पेरेंट्स ने भी बहुत अच्छा सभी बच्चों को राधा और कृष्ण बना के भेजा है। इसमें हमें हमारा जो त्यौहार है उसका महत्व बच्चों तक जाता है, जिससे कि बच्चे हमारी संस्कृति के बारे में अच्छे से जान पाते हैं। इसलिए मैं सभी पेरेंट्स से ये आग्रह करूंगा कि सभी त्योहारों को बच्चों को अच्छे से समझा के बताएं, जिससे हमारी संस्कृति, हमारा जो परंपरा चली आ रही है वो जीवित रहे।
या शाळेत वेगवेगळे सण साजरे केले जातात आणि मुलांच्या कलांना वाव मिळते आणि खूप वेगळे कार्यक्रम म्हणजे मुलांकडनं करून घेता आणि छान शिकवतात. माझी मुलगी सिनियर के जीमध्ये शिकते, दिशा किरण पाटील, आणि आज ती राधा बनली आहे आणि सगळे मुलं कृष्णा बनले आणि मुली राधा.
कार्यक्रम यशस्वीतेसाठी संस्थेचे अध्यक्ष मिस जयश्री रोडे, विनोद कुमार दयाळ, बबिता राजपूत, तेजश्री पटेल, अनिता राजपूत, सीमा खरबंदा, भावना पाटील, रुमा पाटील, विजय राजपूत, सचिन अहिरे, राजलक्ष्मी पवार, सुल्पा उशिरे आदींनी प्रयत्न केले. शालेय कार्यक्रमास शिक्षक, विद्यार्थी, पालक उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी देविदास पाटील, नाशिक.